नमस्कार, युवा दर्पण लाईव्हमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. चौऱ्याहत्तरव्या भारतीय प्रजासत्ताक दिनानिमित्त बीड येथील नगर रोडवरील छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याजवळील जिल्हा न्यायालयासमोर मिसाळ दातांच्या दवाखान्याचे स्थलांतर आणि मोफत दंतरोग शिबिराचे आयोजन करण्यात आल्याची माहिती मिसाळ दातांचा दवाखान्याचे संचालक यांच्या वतीने देण्यात आली आहे. बीड येथील सुप्रसिद्ध दंतरोग चिकित्सक डॉ.योगिता मिसाळ यांच्या नगर रोड येथील दवाखान्याचे स्थलांतर भारतीय चौऱ्याहत्तरव्या प्रजासत्ताक दिनाच्या मुहूर्तावर मिसाळ_टॉवर्स, तळमजला, गाळा क्रमांक तीन, जिल्हा न्यायालयासमोर, नगर रोड, बीड येथे होत आहे. या निमित्ताने सर्वसामान्य दंतरुग्णांच्या सेवेसाठी मिसाळ दातांचा दवाखाना यांच्या वतीने मोफत दंतरोग शिबिर दिनांक सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी शुक्रवारी सकाळी साडेदहा ते सायंकाळी साडेसहा वाजेपर्यंत तज्ज्ञ डॉक्टरांच्या मार्गदर्शनाखाली पार पडणार आहे. यावेळी तज्ज्ञ डॉक्टरांच्या माध्यमातून विविध दंतरोगासंदर्भातील तपासणी, मार्गदर्शन आणि उपचारासंदर्भात विस्तृत असे मार्गदर्शन केले जाणार आहे. तरी जिल्हाभरातील दंतरुग्णांनी या मोफत दंतरोग शिबिराचा लाभ घ्यावा असे आवाहन मिसाळ दातांचा दवाखान्याच्या संचालिका सुप्रसिद्ध दंतरोग चिकित्सक डॉ.योगिता मिसाळ यांच्या वतीने करण्यात आले आहे. युवा दर्पण लाईव्हसाठी बिभीषण चाटे, बीड.